नमस्कार मित्रांनो, नमस्ते नमस्ते सर्वांना. तर आजचा व्हिडिओ बनवायचा आहे प्रियंकाच्या चॅनेलला आणि तिने माझ्यावर लय मोठी जबाबदारी दिली, सांगितलंय की माझ्या चॅनेलला व्हिडिओ बनवा. आता काय बनवू, काय बनवायचं सांगा, काय बोलायचं, काय मित्रांसंग काय बोलायचं, यूट्यूब फॅमिलीशी काय बोलायचं?
दुर्गा उठायला
हेच की जेवला का, बसला का, उठला का, बरं आहेत का? राधू बोल काहीतरी.
जय बोल आता.
तुझी शाळा कधी भरणार आहे सांग.
जून मध्ये पंधरा जून.
पंधरा जूनला. ए ओम इकडे.
बूट काढ आधी, लय हाणेन नाही तर मी तुला.
त्याची कधीच भरली.
हा दुर्गा कुठे आहे आपली?
काय झोपते तिथं.
झोपली ना? दुर्गा माव झोपलाय बघा. प्रियंका ये इकडे, तुला शिकवतो ब्लॉग बनवायला.
हो, काय शिकवता,
इकडे तसलं कडू नको म्हाताऱ्या माणसाने.
काय शिकवत
त्याच्या आईला सकाळ अजून तरणे ताटे अजून वीस बावीस वय, तू हे तुझ म्हाताऱ्या माणसानं कंती या. ये इकडे चल. हा नाही राधो, मम्मी कंती ना?
घर झालं का?
कशी कंती, कशी कंती? क क कसं जात क क माग क हो को आमचे राधू बघा पहिले.
अरे तू का रागा घालतो, मला काम करू वाटेना. तू करा का इस्कट
कण नको बोरे, कण नको, कण नको, तू कण
मला हाणे ना, मला वरडाय काय लावू नको.
कण नको.
काय आहे इथं आणि देते ना सर बाजूला.
तेव्हा मी त्रास देतोय, ते सुधरून देत नाही मम्मीला त्याच्या. हा नाही राधू, बोल थोडं.
मला नाही येत बाळा.
युट्यूब फॅमिली बरं आहे का म्हणा. अय अय बरं आहे का म्हणा युट्यूब फॅमिली.
मला नाही येत बाळा.
आ
बाळा तुम्ही बोला, मला नाही येत.
इकडे शिकवतो.
आई बोल आधी मम्मीला शिकवा.
धर असं हातात, तू दाखव बरं. चल असं धर साईडला, मी शिकवतो.
ए नाही येत.
हातात धर तर इकडे
पोरगी पोरगी वाटत
मम्मीला शिकवा.
इकडे हातात धर मोबाईल, इकडे दाखव. हे मम्मी म्हणा, हे पप्पा इथं, इकडे तुला शिकवतो, इकडे चल. हे असं हातात धर मोबाईल साईडला.
मम्मी लागली.
हा धरला का? बोल. हाय मित्रांनो म्हण,
हाय मित्रांनो, कसे बरे?
कसे आहेत, बरे आहेत का? अपेक्षा करते की तुम्ही बरे असताल.
अपेक्षा करते तुम्ही बरे असताल.
हा तर आजचा ब्लॉग मी घेते.
आजचा फ्रॉक मी घेते.
हा तर हे बघा आता घरचे वातावरण तुम्हाला दाखवते.
हे बघा आता घरचे तुम्हाला वातावरण दाखवते.
हा तर इकडे आहे मम्मी,
इकडं आहे मम्मी,
इथं माझी बारकी बहीण झोपली
इथं माझी बारकी बहीण झोपते दुर्गा.
दुर्गा. खूप का झोपली ती? खूप त्रास देते मन.
खूप त्रास देते ती.
हा मम्मीला. आता दूध पिऊन झोपली मन,
आता ती दूध पिऊन झोपते.
झोपले. आता ओमा मम्मीच्या मागे लागलाय तिकडं.
व मम्मीच्या माग लागलाय झोका दे म्हणून.
म्हणून म्हणलं मला येत नाही.
हा हा आता बोलत राहा, जा तिकडं.
आता
आहे का नाही झाका झाकाच करतोय. दिल्याशिवाय काय मला सुख लागून द्यायचं नाही. आता बोल वाटा नाही म्हणलं ह्याचा आधी गाराणा मिठवा काहीतरी.
हे दुर्गाचं मम्मी झोक आहे ना.
ती ओरडतंय की दे म्हणून, आता तीच दुर्गा झाली. ओम दुर्गा आता ती झोपली म्हणल्या लागला खेळायला.
मोठ्याने नको घेऊ तिकडे.
जा दाखव बाहेर तुला झाडून मी काढते तुला. पावसाचं वातावरण झालंय नाही का नाही?
हम्म पावशीन काय आज?
पाऊस येईल, गार हवा सुटली सकाळपासून, आभाळ पण आलंय.
होय मम्मी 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 आम्ही तिकडच्या घरी गेम खेळायला गेलो होते.
हम्म.
आता डान्स मी खेळायला बघ.
हम्म.
तवा ती तवा ना अं, तवा ना बर्फाचा पाऊस पडत होता ना.
बर्फ नाही, गारा म्हणतात, गारा.
हम्म?
गारा म्हणायचं. गाराचा पाऊस पडत होता. पण तू बघितला का?
हा गॅरेज जाऊन बघत होते. दाजी सागर ताची मला हातात दिला खायला.
हा. ते हातात घेईपर्यंत विरघळून जात असत ना.
नाही ती वरून येऊस तर अक्क.
खाली पडला दिसत होता का नाही? दिसत होता का नाही?
हा दिसत होता छोट्या छोट्या.
हा काका म्हणत होता का नाही? मग ते हातात घेतलं की विरघळून जातं, हातात घेऊस तर पाणी असतं ते.
अगं मम्मी ती वर वर ढग असते तिथं खाली उसळ भरपूर पडून जात.
तर असू द्या, सांगते ते गारा पडलेला. आणि ह्यांना म्हणलं माझ्या चॅनलला आजचे दिवस व्हिडिओ काहीतरी बनवून टाका. दोन तास झाले मी मागं लागले त्यांच्या, कारण ते मला म्हणत होतं तूच बनव आणि तूच टाक. मग दुर्गा झोपली मागाशी, मला काय बोलू वाटत नाही. जरा बोलताना जरा दम भरतोय, पोटात आग पडली त्याच्यामुळं.
का बोर वाटा नाही बर. काय दुखतंय मम्मीच.
म्हणलं तुमचं तुम्ही बनवा आणि टाका, नाही तर राहू द्या म्हणलं. थोडं बोललं दुर्गाकडं, दुर्गाच म्हणते आताकडं कॅमेरा दिला की निघून गेलं. आता म्हणलं बरं झालं बनवत्यात व्हिडिओ. आताच भांडी घासली, म्हणलं झाडून काढा, किचन पुसायचं राहिलं. हॉल पुसला होता मागाशीच.
मी करते की.
आणि राधू बघा सगळं काम करते, पण आज नाही तिला काय करून दिलं. दोन दिवस झालं राधूच माझे काम करते, घरं झाडते, परत कापड छो कापड छोटं घेते आणि त्या कापडाने पुसते फरशी. तर म्हणलं राहू दे माझी मी करते. तर झालंय सगळं काम करून. आणि ताई पण बघा बाहेर कुठंतरी फिरायला गेल्या, तर मग अशी फोन केला होता भिगवणच्या जवळ कुठंतरी.
माहिती खेडे
मग ताईंना म्हणलं या इकडं, मग आलाय जवळ तर जयंतीला जाण्यापेक्षा म्हणलं इकडं बघू म्हणल्या, फोन करून सांगते म्हणल्या, बघू कधी येतात काय नक्की नाही माहिती, पण फोन करते म्हणले आत्या परत थोड्या वेळाने.
हा ते यार रे
कुठलं तरी काहीतरी मंदिराचं नाव सांगितलं, तिथं गेलात बघा.
तिकडं आहे ना एक खिडे पाटील.
बघू आता येतात का नाहीत. आणि दुर्गा पण झोपली. मी आता घेते फरशी पुसून, थोडी राहिली पुसायची.
मी मी घेते की.
हां नको. आणि बाहेर तर झाडाचं इकडलं एवढा काय कचरा नाही.
मी झाडू का मग?
झाड झाड की तो तिथं खराट आहे, थोडंच कचरा आहे, थोडासा पाला पडला.
मम्मी झाडते की.
लेकरं इथं खेळत होती, फळी टाकली, सायकल टाकली कुठं पण. दुर्गा लागली उठायला. तर बघा सकाळपासून माझ्या चॅनलला काय आज ब्लॉग नव्हता आणि रोज घरात बसून पण काय करावं ते कळत नाही, म्हणून आज कटाळाच केला. आणि लाईट पण नव्हती बघा, एक दीड वाजता तर लाईट नव्हती सकाळपासून. आणि दीड दोन वाजता लाईट आली, ह्यांनी ब्लॉग टाकला परत. आणि माझ्या चॅनलला काय नव्हता म्हणून ह्यांच्या मागं लागले होते.
मम्मी ह्याच्या काड्या
आणि घरात काय कर्म नाही बघा, मला तर मनच उदास झाल्याने झालंय ह्या दुखण्याने ह्याने.
अगं ठेवून ती.
असं वाटतंय बाहेर कुठंतरी जावं थोड्या वेळ, पण कशाचं काय कुठं जाता. वातावरण पण भारी झालंय, गार हवा सुटली आणि फिरायजोगं जरा बाहेर जाण्याजोगं झालंय. ऊन पण नाही, लेकरांजोगं आहे बघा जरा बाहेर जाण्यासारखं. ह्यांना म्हणून वाटतंय, पण ह्यांचं काय सारखं ह्यांना काम असतं, त्याच्यामुळं नाही म्हणून वाटत. कधी कधी नेतात, कधी नाहीत नेत. तरी पण बघू एकदा म्हणतेच, कारण मला घरात करमनाच आहे आणि काम पण झालंय. तेवढंच बाहेर गेला जरा फ्रेश वाटतं आणि बरं पण वाटतं. थोडा अर्धा एक तासभर बाहेर गेलं तर बघू. दुर्गा उठल्यानंतर ह्यांना विचारते, नेलं तर नेलं, तेवढंच गार्डनला नाही तर मॉलला थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. नेत्या बहुतेक बघा, कारण लय कंटाळा आलाय घरात बसून बसून. आणि राधू लागले इकडं झाडायला. कपड्यावर धूळ उडते का नाही उडायची, कारण काल परवा पाऊस झाला होता, त्याच्यामुळं माती चोपून बसली, फुफुटा उडत नाही. हळूहळू जा म्हणजे फुफुटा उडत नाही कपड्यांवर. वाळल्यात तशी कपडे, थोडीशी आंबट ओलक.
मम्मी, माझी साखर आहे ती पण चेन पडली.
हम्म. इकडं पटांगणात खेळ की, खेळ पटांगणात.
लेवल मग बघ की मी अं,
तर इथं दारामध्ये बघा आंब्याचं झाड आहे, एकदम भारी वाटतं हिरवागार. आणि त्याला कैऱ्या पण आल्यात.
नाही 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 तुमच्या ह्याला पाठवलं.
आणि सकाळी एक आंबा अश्विनी ताईने दिला त्या झाडाचा.
होय मम्मी, होय मम्मी, मम्मी कधीतरी.
अयो तर कोण आलंय, किती दिवसात ना आल्यात.
त्या त्या हा
होय मम्मी, मम्मी आता ऊन येतो
हा?
हा
ना त्याच्यामध्ये असं वर काहीतरी टाक.
प्रियांका ताई आल्यात इकडं बघा.
होय का? हा हा हा.
कुठं दिवस उगवला? पूर्वेकडे. पूर्वेकडे पश्चिमेकडे या.
जमतंय जमतंय.
तर असू द्या, सांगावं म्हणलं राधू काय करते काय नाही. दुर्गा झोपली आणि आज लाईट नव्हती म्हणून ह्यांनी बनतात फोनवर.
काढतो काढतो. प-
चला आता भांडे घासून झालं बघा माझे.
तुम्हाला मी पन्नास हजार रुपये सामान पाठवतो.
आता सगळं आवरले, तर भांडी रॅकला लावायची आणि झाडायचं. मीच कचरा खाली टाकलाय, ककड्याचं साल्ट लेकर लेकरांनी काढून टाकलेलं. एवढं झाडते, एवढं किचन पुसून घेते आणि चहा ठेवते थोडासा. आता बसा या. तर इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.